महादेवांच्या पिंडीवर आपण पंचामृत अर्पण करतो, त्याचे फायदे काय आहेत बघा. पंचामृताचे अनेक सारे फायदे आहेत, त्याचे अनेक गुणधर्म आहेत आणि ते आपण महादेवांच्या पिंडीवर अर्पण केले तर त्याचा एक न एक जो काही घटक असतो त्याचा फायदा आपल्याला होत असतो. त्याचबरोबर महादेवांच्या पिंडीवर बेल का अर्पण केला जातो, बेल महादेवांना इतका प्रिय का आहे, त्याचं महत्त्व आज बघणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ अतिशय छोटा आहे, तितकाच महत्त्वाचा पण आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण महाशिवरात्रीला आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहेच. पण तुम्हाला जर जवळपास मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन पंचामृताने भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करा. त्याचबरोबर बेल जर 108 मिळाला तर 108 बेल अर्पण करा, नाही मिळाला तर 4-5 पानं, एक का होईना पान, पण त्या दिवशी भगवान शंकरांच्या पिंडीवर बेलाचं नक्की अर्पण करा. कारण बेल हा अतिशय भगवान शंकरांना प्रिय आहे आणि लवकर ते प्रसन्न होत असतात भक्तांवरती, त्यांच्या मनोकामना भक्तांच्या लवकर पूर्ण करतात. त्यासाठी बेलाचं अतिशय महत्त्व आहे. आणि त्या दिवशी भगवान शंकरांचं जे काही शिवतत्व आहे ते पृथ्वीवर अनेक लाखो पटीनं ते जागृत असतं. त्या दिवशी भगवान शंकरांची आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचं आपल्याला हजारो पटीनं फळ मिळत असतं. त्याच्यामुळे त्या दिवशी जितकी होईल तितकी सेवा उपाय आपल्याला त्या दिवशी करायची आहे. तर काय करायचं, बेल का व्हायला जातो? जेव्हा समुद्र मंथन झालं त्यावेळेस त्याच्यातून विष निघालं होतं, हे सगळ्यांना माहिती आहेच. पण विष निघालं तेव्हा ते विष घेण्यासाठी कोणीही सामोरं येईना गेलं. त्यामुळे पण पृथ्वीच्या संरक्षणासाठी, ह्या सृष्टीच्या संरक्षणासाठी भगवान शंकरांनी ते विष स्वतः पिलं. आपण म्हणतो ना, जो अमृत पितो तो देव आणि जो विष पितो तो महादेव. तर विष पिल्याने भगवान शंकरांच्या जे काही अंगाची जी आग वाढली होती, तापमान त्यांचं वाढलं होतं, त्याच्यामुळे पृथ्वीचं पण तापमान वाढत होतं. त्यासाठी देवांनी काय केलं, त्यांना बेलाचं पान खाऊ घातलं, जेणेकरून त्यांचं जे बेलाचं पान खाल्ल्यावर त्यांचं शरीर शांत झालं, त्यांच्या शरीराची आग शांत झाली. तेव्हापासून भगवान शंकरांना बेल वाहायला जातो आणि त्यांना तो अतिशय प्रिय आहे. तर आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर बेल वाहतो, त्या बेलाने ते आपल्यावर लवकर लवकर प्रसन्न होतात. त्यासाठी त्या दिवशी म्हणजे तुम्हाला जितका मिळेल तितका बेल तुम्ही वाहायचा प्रयत्न नक्की करा. तर हा बेल आपण वाहायचा आहेच, पण बेल वाहिलेला काय करायचा? आता बघा, तुम्ही मंदिरात जर गेला तर मंदिरात जाताना तुम्ही तर त्या दिवशी खूप सारा बेल पिंडीवर वाहिलेला असतो आणि तो बाजूला पण काढून ठेवलेला असतो. तर बाजूला काढून ठेवलेला बेल काय करायचा, आपण घरी आणायचा, तो चांगला वाळू द्यायचा, वाळल्यावर त्याची पूड तयार करायची आणि ती रोज मधात मिक्स करून एक चमचाभर जर तुम्ही घेतली तर तुमचं शुगरवर नियंत्रण राहतं. कारण बेल हा आरोग्यदायी आहे. आपल्या शरीरातले जे काही विकार असतात ते बेलाच्या पानाने दूर होतात. त्याच्यामुळं वाहिलेला बेल टाकून न देता तुम्ही घरी येऊन व्यवस्थित त्याची वाळून पूड तयार करून असा त्याचा उपयोग करू शकता. तर हे झालं बेलाचं. त्याच्यानंतर पंचामृत. आता पंचामृताचे सुद्धा अनेक गुणधर्म आहेत, अनेक म्हणजे खूप सारं ते आरोग्यदायी पण आहे आपल्या शरीरासाठी पण. पण आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर वाहतो तर त्याचे अनेक सारे फायदे पण आपल्याला होत असतात. भगवान शंकर पण प्रसन्न होतात, पण त्याचे आपल्या सगळ्या मनोकामना ते पूर्ण करत असतात. तर पंचामृताचं काय महत्त्व आहे? प्रत्येक पूजा पाठामध्ये पंचामृताचा आपण उपयोग करत असतो. भगवंताला ते अतिशय प्रिय आहे. नैवेद्य म्हणून दाखवत असतो, त्याचा अभिषेक आपण देवांचा करत असतो. प्रत्येक देवांचा कोणतीही पूजापाठ पंचामृताशिवाय अधुरी असते. पंचामृत म्हणजे काय? तर 5 द्रव्यापासून ते बनलेलं असतं आणि त्याला ते पंचामृत आपण म्हणत असतो. जे पंचामृत तुम्ही तयार करता ते होईल तितकं गाईच्या द्रव्यापासूनच तयार करा आणि ते महादेवांच्या पिंडीवर त्याचा अभिषेक करा. तर आपण पंचामृत तयार करतो त्याचं बघा, आपलं शरीर हे पंचतत्वापासून बनलेलं असतं. आपल्या मनामध्ये हे विचार असतात ना, ते सुद्धा आपल्याला कुठे ना कुठे दुःखाच्या सामोरे नेत असतात. विचार म्हणजे काय? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार हे जे आपल्या मनामध्ये जे काही विचार आहेत ना, ते आपल्याला दुःखांना सामोरे नेतात, दुःख आपल्या जीवनामध्ये ते आणत असतात. त्याच्यामुळे मागं मी तुम्हाला एकदा सांगितलं होतं की आपण 11च माळी महाराजांचा जप का करावा रोज, जेणेकरून हे काही पंचतत्व आहे ते आपल्याला सेवा करण्यासाठी सुद्धा सामोरे येत असतात. आपल्याला ते सेवा करू देत नाही, त्यांना शांत करण्यासाठी पण आपल्याला काही सेवा करावी लागत असते. पंचामृत महादेवांच्या पिंडीवर आपण अर्पण केलं तर आपल्याला धनसंपदा मिळत असते. म्हणजे धन संपदा सर्व काही त्याच्यामध्ये आलं, सगळं काही मिळत असतं पंचामृताने. पण त्याचे जे काही 5 द्रव्य आहेत, आता आपण दूध अर्पण करतो, दुधाचा काय फायदा आहे, त्याने आपली कोणती इच्छा पूर्ण होते. बघा, ज्यांना चांगली संतान हवी आहे किंवा ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आहे त्या महिलेने महाशिवरात्रीच्या दिवशी शुद्ध गाईचंच दूध घ्यायचं, गाईचं दूध घ्यायचं आणि न तापवलेलं दूध घ्यायचं आणि ते महादेवांच्या मंदिरात जायचं आणि त्यांच्या पिंडीवर ते अर्पण करायचं. म्हणजे आपली इच्छा तिथे व्यक्त करायची महादेव, कारण दुधाचा हा आपण दूध अर्पण करतो तेव्हा आपल्याला चांगली संतान प्राप्ती होत असते. त्याच्यानंतर हवन हवन ऐश्वर प्राप्ती आपल्याला दह्याने होत असते. दह्याचा अभिषेक जर आपण भगवान महादेवांच्या पिंडीवर जर केला तर. त्याच्यानंतर मध, सगळ्यांना माहिती आहे की मधसुद्धा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे आणि आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर मध अर्पण केला तर आपल्या जीवनातलं दुःख कष्ट निवारण होत असतं आणि आपले सगळे ते दूर होत असतात. तूप, शुद्ध गाईचंच तूप वापरायचं. परत एकदा सांगते की आपण जेव्हा पंचामृत तयार करतो किंवा हे काही द्रव्य आपण महादेवांच्या पिंडीवर अर्पण करतो तेव्हा शुद्ध गाईचेच घ्यायचे. त्याच्यानंतर तूप, रोगाचा शमन होतं. त्याच्यानंतर कल्याण आणि मोक्ष प्राप्तीसाठी आपण तुपाचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवर करायचा आहे. तुम्ही जर पंचामृत मिक्स करून जर हे द्रव्य सगळे मिक्स करून अभिषेक करत असाल तर अगोदर थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यानंतर पंचामृताने व्यवस्थित महादेवांची पिंडीवर अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय म्हणत किंवा शिवाशंकर नमामी शंकर हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करा. त्याच्यानंतर परत पाणी टाकून स्वच्छ पिंड धुवून घ्यायची. त्याच्यानंतर साखर, जेव्हा आपण साखर महादेवांच्या पिंडीवर अर्पण करतो तेव्हा बौद्धिक क्षमता वाढते आपली, त्याचबरोबर सर्व कल्याण आपलं होत असतं. त्यासाठी आपण साखर व्हायची किंवा साखरेचं पाणी करून महादेवांच्या पिंडीवर व्हायचं. तर हे सगळे द्रव्य आहे आपण महादेवांच्या पिंडीवर अर्पण करतो तेव्हा आपल्या हे सगळ्या काही मनोकामना आहेत, आपले काही जे इच्छा आहेत त्या सर्व महादेव आपली पूर्ण करत असतात. त्याचबरोबर भगवान शंकरांचे आपले लवकर आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर महादेवांच्या पिंडीवर आपण जेव्हा पंचामृत वाहतो तरी सारे काही फायदे आपल्याला होत असतात. त्यासाठी आपण ते महादेवांच्या पिंडीवर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नक्की अर्पण करा. सर्व मनोकामनाची आपल्या पूर्ती होत असते, आपल्याला सर्व काही महादेव देत असतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.